कलश यात्रा लातूरमध्ये आलेली आहे, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं दिनांक 1 मे हा महाराष्ट्र दिन आपण उत्साहामध्ये दरवर्षी साजरा करतोय. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नुसतं राजकारण करत नाही तर सामाजिक कामसुद्धा करते आणि म्हणून नेहमीच या राज्याचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचा पुरोगामी विचार पुढं घेऊन जाण्याचं काम आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय नामदार माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, माननीय खासदार प्रफुल्लजी पटेल साहेब, माननीय आमदार छगनरावजी भुजबळ साहेब या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातल्या 6 महसूल विभागातून गडकिल्ले, माती आणि विविध नद्यांचे जलकलश यात्रा निघालेली आहे. मराठवाड्याची ही जलकलश यात्रा काल श्री क्षेत्र नरसी नामदेव जिल्हा हिंगोली येथून सुरुवात झाली आणि आज ती आपल्या लातूरमध्ये पोहोचलेली आहे. आज लातूरमध्ये आम्ही मांजरा नदीचं पाणी असेल, आपल्या सिद्धेश्वरांची पवित्र माती असेल, सुरत शावली दर्ग्याची माती असेल, ही गोळा करून आम्ही पुढं आता औशाच्या किल्ल्याला त्या ठिकाणी जातोय, तिथली माती त्या ठिकाणी घेतोय, पुढं तेरणा नदीचं पाणी आम्ही त्या ठिकाणी घेतोय आणि ही जलकलश यात्रा उद्या धाराशिव, त्यानंतर पुढे जालना, औरंगाबाद असं सायंकाळी उद्या पोहोचणार आहे बीड मार्गे आणि त्यानंतर परवा दिवशी मुंबईमध्ये हुतात्मा चौकामध्ये हे 6 विभागातले जे जलकलश आणलेले आहेत त्याचं त्या ठिकाणी तिथं ठेवलेल्या कलशामध्ये समर्पित होणार आहे.